नमस्कार मित्रांनो, एकदा भगवान विष्णू आणि माता पार्वती विश्राम करत असताना अचानक तेथे गरुड पक्षी येतो. त्याने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रश्न विचारला की मी आत्ताच पृथ्वीलोकावरून आलो आहे. प्रत्येक व्यक्ती दररोज स्नान करतो, मात्र सर्वच दुःखी आहेत. त्यांचे दुःखी राहण्याचे कारण काय आहे? देवा, तुम्ही मला सांगा, स्नान केव्हा आणि कसे करायचे असते? स्नान करताना कोणत्या मंत्राचा उच्चार करायला हवा? माझ्या मनात अनेक प्रश्न येत आहेत, तुम्ही मला त्याचे उत्तर द्या. ते माता लक्ष्मीला म्हणाले, मी हे सुद्धा बघितले की अनेक स्त्रिया स्नान करून तुमची पूजा करतात, आराधना करतात, तरी तुम्ही त्यांच्या घरात निवास करत नाही. याचे काय कारण असेल? गरुडाला भगवान विष्णू सांगतात, तू अगदी योग्य प्रश्न विचारला आहेस. स्नान करणे अति आवश्यक आहे. स्नान केल्याने शरीराची शुद्धी होते. स्नान केल्याने शरीर पवित्र होते आणि मनुष्य पूजापाठ करण्यायोग्य होतो. प्रत्येक मनुष्याला नित्य स्नान करायलाच हवे. भगवान विष्णू म्हणाले, हे पक्षीराज, आज अतिशय पवित्र अशी कथा मी तुम्हाला सांगतो, तुम्ही लक्ष देऊन ऐका. या कथेत तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील. एवढे सांगून भगवान विष्णूंनी गरुडाला एक कथा सांगितली. मित्रांनो, कथेला सुरुवात करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा, तसेच बेल आयकनसुद्धा प्रेस करा. तर मित्रांनो, कथा संपूर्ण ऐका, त्यामुळे शेकडो तीर्थस्थानी स्नान करण्याचे पुण्य मिळते. म्हणून कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. अर्धवट ज्ञान काहीच कामाचे नसते. प्राचीन काळातील गोष्ट आहे. एक अतिशय सुंदर नगर होते, जेथे एक श्रीमंत शेठ राहत होता. शेठचे 3 मुली होत्या. शेठने मुलींना कधीच कोणत्या गोष्टीची कमी पडू दिली नाही. त्याच्या मुली खूप सुंदर होत्या. शेठने अगदी लाडात त्यांचे संगोपन केले होते. एका पित्याचे सर्व कर्तव्य शेठ पार पाडत होता. मात्र त्याने आपल्या मुलींना शास्त्राचे ज्ञान दिले नाही. सुख, समृद्धी, पैसा असूनही त्यांच्या मुलींजवळ नेमके तेच नव्हते जे एका स्त्रीजवळ असायला हवे. मुली लग्नायोग्य होताच शेठने मुलींचे लग्न चांगल्या घरात केले. तिघींचे पती श्रीमंत व्यापारी होते आणि सगळ्या राजमहालात राहायला गेल्या. जशा त्या घरी गेल्या त्यांचे अतिशय जोरदार भव्य दिव्य स्वागत करण्यात आले. तिघींच्या सासरी त्यांना भरपूर मानसन्मान मिळत होता. तिघी सासरी अगदी मजेत राहत होत्या. तिघी बहिणी उशिरा उठायच्या आणि उशिरा स्नान करायच्या.
कधीकधी तर बिना स्नान करताच भोजन करायच्या आणि अगदी कधीतरी पूजापाठ करायच्या. त्यांची सासू नेहमी या बाबतीत त्यांना टोकत असायची, पण त्यांनी कधीच आपल्या सासूचे म्हणणे ऐकले नाही आणि आपल्या मनाला वाटेल तसेच त्या वागत होत्या. पण हळूहळू तिघींच्या सासरचे वातावरण बिघडू लागले. तिघींच्या पतींना व्यापारात आर्थिक नुकसान होऊ लागले आणि हळूहळू त्यांचा व्यापार लयास जाऊ लागला. दुसऱ्यांकडून कर्ज घेऊन व्यापार चालवण्याची त्यांच्यावर वेळ आली, पण तरीसुद्धा त्यांना नुकसानच भोगावे लागत होते. त्यामुळे घरात क्लेश वाढला आणि वारंवार भांडणे होऊ लागले. जेव्हापासून ह्या तिघी त्या घरांमध्ये गेल्या तेव्हापासून संकटे यायला सुरुवात झाली. त्या तिघींच्या घरात पैशाची इतकी तंगी आली की त्यांना घरबार विकून झोपडीत राहायला जावे लागले. पण तिघींना झोपडीत राहणे आवडत नव्हते. तिघी सासर सोडून माहेरी राहायला आल्या. पित्याच्या घरी परत येऊनसुद्धा त्यांना काहीच फरक पडला नाही. त्या अगदी मजेत राहत होत्या. तिथेसुद्धा त्या उशिरा उठायच्या, उशिरा अंघोळ करायच्या आणि आंघोळीशिवाय कधीकधी भोजन करायच्या. त्यामुळे त्यांच्या वडिलांनासुद्धा व्यापारात नुकसान व्हायला लागले. मग अचानक एके दिवशी भगवान विष्णू साधूच्या रूपात त्या व्यापाऱ्याच्या घरी आले. व्यापाऱ्याने त्या साधूचे पाय धुवून स्वागत केले. मग शेठने त्या साधूला आपली सर्व हकीकत सांगितली आणि त्यावर उपाय विचारला. शेठने आपल्या मुलींना बोलावले आणि मुलींची सुद्धा सर्व हकीकत साधूला सांगितली. जसे साधूने शेठच्या मुलींकडे बघितले तसे त्याला सर्व हकीकत कळली. तिघी बहिणींच्या चारही बाजूला नकारात्मक ऊर्जेचा घेरा बनला होता. त्या जिथे पण जायच्या नकारात्मक ऊर्जा त्यांचा पिछा सोडत नव्हत्या. साधूने शेठला सांगितले, तुझ्या मुलींच्या सवयीमुळे त्यांच्या आजूबाजूला नकारात्मक ऊर्जा जमा झाली आहे. त्यामुळे त्या जिथे पण जातात तेथे दुःख आणि संकटे येतात. तुझ्या तिघी मुली खूप आळसू आहेत. उशिरा उठतात, उशिरा अंघोळ करतात, अंघोळ केल्याशिवाय जेवण करतात. ह्याच कारणामुळे त्यांच्या जीवनात संकटे येत आहेत. मग त्या साधूने त्या मुलींना काही ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या आणि त्यांचे नित्य पालन करण्यास सुद्धा सांगितले. भगवान विष्णू म्हणतात, स्नान करण्याचे चार प्रकार आहेत. एक ब्रह्मस्नान, दुसरे देवस्नान, ऋषीस्नान, तिसरे मानवस्नान, दानवस्नान.
ब्रह्ममुहूर्तावर केलेले स्नान म्हणजे ब्रह्मस्नान असते. हे स्नान सर्वश्रेष्ठ मानण्यात आले आहे. ब्रह्ममुहूर्त म्हणजे सकाळचे 4 ते 5:30चा वेळ, सूर्योदयाच्या 1.5 ते 2 तास आधीची वेळ. यालाच रात्रीचा शेवटचा प्रहरसुद्धा म्हणतात. ब्रह्ममुहूर्तामुळे वातावरणात अतिशय अद्भुत शक्ती असते. ती देवांची वेळ असते, म्हणून ब्रह्ममुहूर्तावर स्नान करणे सर्वश्रेष्ठ मानले जाते. ब्रह्ममुहूर्तावर स्नान करून लगेच सूर्यदेवाला जल अर्पण केल्यास जीवनात सुखसमृद्धी आणि शांतता येते. दिवसभर माणसाचे मन ताजेतवाने आणि सकारात्मक असते. ब्रह्मस्नान केल्याने व्यक्ती शारीरिक व्याधींपासून मुक्त होतो. त्याचे शरीर निरोगी आणि स्वस्थ बनते. दुसरे आहे देवस्नान. सकाळी सूर्योदयाच्या वेळी म्हणजे 5 ते 6च्या कालावधीत केलेल्या स्नानाला देवस्नान म्हणतात. यावेळी सर्व नदींचे स्मरण करावे. यावेळी स्नान केल्याने मनुष्याच्या शरीरात सकारात्मक ऊर्जा वाढते. सगळ्या प्रकारची नकारात्मक ऊर्जा आणि वाईट शक्ती बाहेर निघून जातात. म्हणून देवस्नान केल्याने शरीरासोबतच मनसुद्धा शुद्ध होते. देवस्नान केल्याने धनसंपत्ती वाढते आणि सर्व सुखाची प्राप्ती होते. ऋषीस्नान. आता ऋषीस्नान म्हणजे ज्यावेळी आकाशात तारे दिसतात त्यावेळी केलेले स्नान म्हणजे ऋषीस्नान. तिसरे आहे मानव स्नान. सूर्योदयाच्या नंतर म्हणजे 6 ते 8च्या कालावधीत केलेले स्नान. मानव स्नानसुद्धा चांगले मानले जाते. यामुळे शरीरात ताजगी, स्फूर्ती आणि सकारात्मकता राहते. कुठलेही कार्य करण्यासाठी आपण उत्साही असतो. मनुष्याने कधीच सूर्योदयाच्या 2 तासानंतर म्हणजे 8 वाजेनंतर स्नान करू नये. यावेळी वातावरणातील दैवीय शक्ती कमी झालेल्या असतात, म्हणून व्यक्तींमध्ये उत्साह आणि सकारात्मक ऊर्जासुद्धा कमी दिसते, ज्यामुळे त्याला दिवसभर आळस राहतो. पूर्ण दिवस शरीरात सुस्ती राहते आणि कोणत्याच कामात त्याचे मन लागत नाही. 8 वाजेपर्यंत स्नान केल्याने मनुष्याच्या जीवनात नकारात्मकता येते. अशी व्यक्ती जिथे पण जाते त्याच्या मागे दुर्भाग्य येते. तुझ्या ह्या तिन्ही मुली सकाळी उशिरा स्नान करायच्या, म्हणून त्यांच्या घरातील सर्व सुखसमृद्धी नष्ट झाली आणि आता तुझीही धनसंपत्ती नष्ट होत आहे. दुपारपर्यंत जे लोक अंघोळ करत नाही त्यांच्या मनात दिवसभर राग, द्वेष, क्रोध, नकारात्मकता, दुर्बलता आणि चिडचिड येत असते. त्यामुळे त्यांना कामात निष्फळता मिळते.
म्हणून नित्य ब्रह्मस्नान, ऋषीस्नान अथवा देवस्नान करण्यास सांगितले जाते. नित्य ह्या पवित्र वेळेत उठून स्नान करून पूर्ण श्रद्धा भक्तीने परमेश्वराची पूजा अर्चना केल्याने तसेच सूर्यदेवाला अर्घ दिल्याने आपल्या शरीराभोवती आपल्या शरीरासोबत मनसुद्धा पवित्र होते. आपल्या खूप साऱ्या समस्यांचे निवारण होते. आपल्यातील नकारात्मकता दूर होऊन सुखसमृद्धी येण्याचे मार्ग उघडतात. भगवान विष्णू सांगतात की स्नान करताना कुठला मंत्र म्हटला पाहिजे. जो व्यक्ती स्नान करताना ह्या मंत्राचे उच्चारण करतो त्याचवेळी त्याचे सर्व पाप नष्ट होतात, त्याचे दुर्भाग्य नष्ट होते आणि त्याला सुखसमृद्धीची प्राप्ती होते. तो मंत्र आहे गंगेची यमुने चय गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधू कावेरी जले आस्मिन संधिनी कुरु. याचा अर्थ आहे, हे गंगा, यमुना, गोदावरी, सरस्वती, नर्मदा, सिंधू, कावेरी, माझ्या स्नान करण्याच्या पाण्यात कृपया तुम्ही यावे. या मंत्र उच्चाराने सर्व तीर्थस्थानावर स्नान करण्याचे पुण्य मिळते. या पद्धतीने भगवान विष्णूंनी त्या शेठला स्नान करण्याचे महत्त्व सांगितले. शेठच्या तिन्ही मुलींना आपली चूक लक्षात आली आणि तिघी आपापल्या सासरी राहायला गेल्या आणि भगवान विष्णूंनी सांगितल्याप्रमाणे स्नानाच्या सर्व नियमांचे पालन करू लागल्या. तिघीही ब्रह्ममुहूर्तावर जागून स्नान करू लागल्या. ब्रह्मस्नान केल्याने आणि सूर्याला अर्घ दिल्याने त्यांचे शरीर पवित्र झाले आणि त्यांच्यात असलेली नकारात्मकता हळूहळू नष्ट झाली आणि बघता बघता त्यांच्या पतीचा व्यापारसुद्धा सुरळीत चालायला लागला. त्यांनी गमावलेले सर्व वैभव त्यांना परत मिळाले आणि तिघी बहिणी अगदी आनंदात आपल्या सासरी राहू लागल्या. या पद्धतीने मित्रांनो, आपल्या जीवनात स्नान करण्याचे महत्त्व असते, म्हणून सकाळी 8 वाजेनंतर स्नान करू नये. या पद्धतीने भगवान विष्णूंनी गरुडाला स्नानाचे महत्त्व सांगितले. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर कॉमेंटमध्ये जय श्रीकृष्ण अवश्य लिहा.